नमस्कार, MAHARASHTRA SAMACHAARमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात MAHARASHTRA SAMACHAAR. Maharashtra राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या नेतृत्वात राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या सात हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रण प्रलंबित मागण्यांसाठी आझाद मैदानात कार्याध्यक्ष Vilas Kuramwar यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये महत्त्वाची मागणी होती ती ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद या कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने पगार दिला जातो त्याचप्रमाणे सेवानिवृत्तीनंतर त्यांना निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन दिली जाते, ती तात्काळ लागू करण्यात यावी अशी त्यांची महत्त्वाची मागणी होती.
राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतीमधून साठ हजार कर्मचारी हा ग्रामपंचायतीमध्ये काम करत आहे.
आणि आज राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार सचिन भाऊ अहिर यांनीही आंदोलनात सहभाग घेऊन आपला पाठिंबा दर्शवित आपल्या मागण्या मान्य करण्याकरिता शासनाच्या दरबारात प्रयत्न करू असा शब्द यावेळी त्यांनी दिला.
राज्यामध्ये शेवटचा घटक असलेला हा कर्मचारी आणि केंद्राचा असेल, राज्याचा असेल, सर्व पदाधिकारी सरपंचापासून तर सभापती असेल, जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, आमदार असेल, खासदार असेल, हा या ग्रामपंचायतीमधनं निवडून आल्या जातं.
या संदर्भातील हा वृत्तांत.
आणि त्या निवडणुकीचं कामसुद्धा हा जो कुटुंब असेल, हा समाज ग्रामपंचायतीचा कर्मचारी असेल त्याच्यामुळेच होतो. कारण निवडणुका होत असताना प्रामुख्याने हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी पाणी पाजण्या, मतदारांना पाजणी पाजण्यापासनं तर निवडणुका संपेपर्यंत हा ग्रामपंचायतीचा काम करत असतो. त्याचबरोबर सामाजिक सेवा ज्या असतील, ज्या सफाईचे काम असेल, वीज पुरवठा असेल, पाणी पुरवठा असेल, वसुली असेल, केंद्राचे काम असतील, शासनाचे काम असतील, हे हाच ग्रामपंचायतीचा कर्मचारी प्रामुख्याने काम करत असतो. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे, कारण नगरपालिकेच्या सेवा आणि ग्रामपंचायतीच्या सेवा ह्या सारख्या असल्यामुळे त्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी द्यावी अशी मागणी गेली वीस वर्षापासून होत आहे. राज्य सरकारने चार समित्या गठीत केल्या. चार समित्या गठीत केल्यानंतर नावापुरती समित्या गठीत केल्या, आम आमची बोळवण केली. चार प्रत्येक समितीमध्ये आम्ही जेव्हा आंदोलन करायचो तेव्हा समिती जेव्हा गठीत करत असताना आम्ही समिती गठीत केलो. समिती गठीत केल्यानंतर समितीचा निर्णय आल्यानंतर आम्ही बघू, चारही समितीचे निर्णय आले पण शासनाने त्या समितीकडे दखल घेतलेली नाही. म्हणून आज आपण या मुंबई शहरामध्ये राज्यभरातील साठ हजार कर्मचारी आहेत कर्मचारी या ठिकाणी उतरवलेले आहेत. या मोर मोर्चाला, या आंदोलनाला जवळपास दहा हजार कर्मचारी आज उपस्थित झालेले आहेत. वेगवेगळ्या वाहनांनी उपस्थित झालेले आहेत. आर्थिक कुवत नसताना सुद्धा या ठिकाणी मुंबईमध्ये उपस्थित झालेले आहेत. आज कोरोना काळामध्ये गेली दोन वर्ष ग्रामपंचायतीचा कर्मचारी विलगीकरण असेल आणि त्यांचं औषधोपचार असेल, त्यांना सर्व सुविधा पोहोचवण्याचं काम, त्यांचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून फवारणीचं काम सुद्धा हा ग्रामपंचायतीचा काम कर्मचारी केलेला आहे. त्याची नोंद या ठिकाणी ठेवल्या गेलेली आहे. ते काम करत असताना महाराष्ट्र सरकारने या कर्मचाऱ्यांना एक हजार रुपये प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता द्यायचा एक शासन निर्णय निर्गमित केला. एकाही कर्मचाऱ्याला, राज्याच्या कर्मचाऱ्याला चोवीस महिने जे काम म्हणजे काम केलं त्याचा मोबदला या सरकारने दिला नाही आणि त्यामुळे हे ग्रामपंचायतीचे कर्मचारी उदासीन झाले आणि त्यांचा मोबदला द्यायसाठी सुद्धा आपण प्रत्येक गट विकास अधिकाऱ्यांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, शासनाला आम्ही निवेदन देऊन थकलेलो आहोत. प्रमाणे ग्रामपंचायतीचा कर्मचारी जे नैसर्गिक आपत्ती असेल, नैसर्गिक आपत्तीमध्ये बरेचसे घरं कोसळल्या गेलेले आहे पाण्यामुळे, शेतीचा नुकसान गेले झालेला आहे आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर काही शेतीवरती काही रोग आला असेल त्याची सुद्धा तपासणी किंवा त्याचे त्याचा पंचनामा करण्याचा काम ते बांधा बांधावर जाऊन हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी करतो.
पंचनामे
तद्वतच जो शुद्ध पाणी पुरवठा पा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिला जातो त्याचं ब्लिचिंग करणं, पाणी शुद्धीकरण करणं आणि शुद्ध पाणी गावातील लोकांना पर्यंत घरापर्यंत पोहोचवण्याचा काम हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी अहोरात्र करत असतं. वेळ प्रसंगी आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी इलेक्ट्रिसिटीचं शाक लागून सुद्धा मृत्युमुखी पाय पडलेले आहे, याचा सुद्धा शासनाने कुठलाही त्याला मोबदला दिला गेलेला नाही, याची सुद्धा दखल शासनाने घेतलेली नाही.
शासनाला
या संबंधामध्ये शासनाचे जेवढे काही योजना असतील त्याचे जे मासिक अहवाल असतील ते मासिक अहवाल स्वतः ग्रामपंचायतीचा कर्मचारी करून देतोय. फक्त ग्रामसेवक हा सह्या मारण्याचाच कामापुरती मर्यादित आहे, परंतु त्याच्या खालचा जो कर्मचारी आहे जी माहिती देतो, घरकुल असेल, घरकुल सारख्या योजना असतील, तुमचं पान पानवट्या आहे, पाणी दलित वस्ती सुधारणा सुधारण्याचे रस्ते आहे, नाली सफाई आहे, नाले गटारे बांधण्या बांधकाम आहे, जे विहिरी आहेत काही काही ग्रामीण भागामध्ये त्या सुद्धा का त्याची सुद्धा कामं, त्याचा सुद्धा अहवाल, इव्हन त्या पाण्याची नमुने हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी ग्रामपंचायतीकडून नेऊन ती शुद्ध पाणी आहे का नाही ते तपासून आणण्याचं काम हा आमचा ग्रामपंचायतीचा.
पानवठे आहेत, दलित वस्ती सुधारणा केंद्र आहे, रस्ते आहे.
गावामध्ये कुठल्याही बिमारी असो होत असो त्याची मोठ्या मोठ्या ज्या बिमाऱ्या या प्रमा झालेल्या आहे, कालरा झालेला आहे, गावातील अशुद्धपणामुळे गावात बिमारीची वा साथ वाढल्या गेलेली आहे, त्याची फवारणीसुद्धा हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी घेत होतो घेत असतो आणि याची याचा अहवालसुद्धा शासनाकडे पुरवल्या जात असतं. प्रामुख्याने हे सगळं काम करत असताना जन्ममृत्यू मृत्यूची नोंद, ज्या आमदार असतील, खासदार असतील, ते जन्म झाले असतील, मेले असतील, त्या आमदार खासदाराची मुख्यमंत्र्याची नोंद हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी प्रामुख्याने करत असतो.
जन्म, मृत्यू, विवाह.
मग आणि ह्या शासनाच्या अडेलतट्टू धोरणामुळे आज आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला किमान वेतनात काम करावा लागतो. हा किमान वेतन हा फॅक्टरी ॲक्टला लागू असतो. सामाजिक सेवेत काम करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना हा फॅक्टरी ॲक्ट लागू नसतो. आपल्याला ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला वेतन श्रेणी, नगरपालिकेचा कर्मचारी सफाईचं काम करतो, नगरपालिकेचा कर्मचारी वीज पुरवठा करतो, त्याचप्रमाणे आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी सुद्धा सफाईचं काम करतो, वीज पुरवठ्याचं काम करतो, शुद्धीकरणाचं काम करतो. जेवढी नगरपालिकेचे काम आहे तेवढी कामं गाव पातळीवर ग्रामपंचायतीचा काम कर्मचारी काम करत असतो. पण त्याला किमान वेतन आणि त्यांना वेतन श्रेणी हा म्हणजे तफावत का प्रमाणे ग्रामपंचायतीचा कर्मचारी हा बहुतांश शेतमजूरांचं शेतमजूर शेतकरी यांचाच मुलं आहेत, मुली आहेत आणि हे सर्व काम करत असताना शेतामधल्या जो शेतसारा असेल किंवा शेताच्या काही समस्या असतील, शेतामध्ये गाठी बांधणे असेल म्हणजे त्याला बांध्या बांधणे असतात, ह्या सुद्धा कामाचं रिपोर्टिंग हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी करत असतो.
तफावत.
तेव्हा शासनास माझी विनंती आहे की आपल्याला ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला एकमेव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी द्यावी, त्यांना पेन्शन द्यावा, एवढीच मागणी घेऊन आज राज्यातील दहा हजार कर्मचारी आझाद मैदान मुंबई येथे विधानसभेवरती मोर्चा काढून आलेला आहे आणि याची दखल महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे आणि ही एकोणीस महिन्याचा फरक आहे तो सुद्धा या महिन्यात देण्यात येईल असं आश्वासन सुद्धा म आपल्या मंत्रालयाकडून आलेलं आहे. तरी पण आम्ही अशी मागणी केलेली आहे, उत्तर दिले नाही तर येणाऱ्या का आठ दिवसामध्ये पुन्हा असाच आंदोलन करून राज्यातील सर्व ग्रामपंचायती बंद पाडण्याचा निर्धार महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेने केला.